हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथं मी आता निघाले आहे धुळ्यावरून नाशिकला. तर मी आता माझ्या मम्मीकडे चालली माहेरी. का दोन दिवस राहिले इकडे, आता दोन दिवस दोन तीन दिवस मम्मीकडे राहणार आहे. आणि इथं सकाळीच उठलो, तयारी वगैरे केली. आद्विक आणि मी चाललेलो आहोत इथे. तर इथं दिशू घरी थांबणार आहे. आणि इतकं छान छान तुम्हाला सांगते, ह्या गावामध्ये ना इतके सुंदर सुंदर घरं, त्याचे डेकोरेशन तुम्ही पाहता हे नेपाळमध्ये कसे घरं त्या टाईपमध्ये. तर म्हणून मी म्हटलं थोडं शूट करूया. तर इतकी छान डिझाईन, पूर्ण हे लाकडी बांधकाम बाकीच्या घरांचं आहे, जुनं बांधकाम. तर मी निघाले आता. इथं छान मस्त वातावरण आहे सकाळच्या टायमात, पाऊस पण पडतो इकडे बाकी ठिकाणी, त्याच्यामुळे ना ऊन वगैरे काही नाही आणि खूप छान वाटतंय निवांत. आणि इथं आद्विक आणि मला डायरेक्ट गावातूनच बस मिळालेली आहे. आणि आद्विकची नेहमी बडबड बडबड असते, त्याच्यामुळे मग मस्त एन्जॉय करतोय. इथं इतकं तुम्ही पाहाल तर बस स्टॉपवर खूप ख खरंच दिवाळीची गर्दीच गर्दी चालू आहे. सर्व ट्रॅव्हलिंग करताय, कोणी माहेरी सासरी इकडे तिकडे आपले नातेवाईकांकडे जाता, म्हणून खूप सारी गर्दी पण चालू आहे इथे. तर मी माझी तर डायरेक्ट नाशिक बस आहे, त्याच्यामुळे मग मला काही कुठं उतरायचं नाही आहे त्याच्यामुळे. आणि इथं तुम्ही पाहणार तर हा घाट आहे, धुळे चांदवडचा घाट आहे हा. इतका भारी ना, इतकी ग्रीनरी, इतकं सुंदर वाटत होतं. डो डोंगरावरती मस्त धुकं वगैरे इतकं सुंदर वाटत होतं ना. तर मंदिर पण खूप छान दिसतंय पुढे घाटावरचं. तर मी तुम्हाला मंदिर पण दाखवते. आणि मस्त हा व्ह्यू मी ना मस्त म्हटलं चला शूट करूया ट्रॅव्हलिंगचा. आणि इथला व्ह्यू इतकं सुंदर वाटत होतं ना, म्हणून मी सर्व हे शूट करत होते. मला खूप आवड आवडलं. आणि चला मी तुम्हाला पूर्ण मंदिर, चांदवडचं मंदिरसुद्धा इथं तुम्हाला दिसेलच. डोंगरावरती चांदवडची देवी आहे ना, रेणुका देवी, तीसुद्धा तुम्हाला दिसेल. खूप छान इथला व्ह्यू तुम्ही पाल रस्ते आणि ते. चला मी तुम्हाला पूर्ण दाखवते इथला व्ह्यू, तुम्ही पण बघाल.
नाशिकच्या बस स्टॉपला उतरलेली आहे आणि आता पुढे आम्ही चाललोय. आणि आद्विक आणि मी मस्त वॉकिंग करतोय आता. इथून शॉर्टकट रस्ता आहे ना तिकडे. चला जाते आता आणि नंतर बोलते. आता मी ए सी बस आहे सप्तशृंगी गडावरची, तर मी वणीला उतरणार आहे.
बाबा बाबांना आता काय सांगणार तू? बाबांना काय सांगणार?
पुढं जा निघून दोन मिनिटं.
आणि इथून ना आमच्या घरापासून वन गडावरती फक्त वीस पंचवीस मिनटं लागतात. तर तुम्ही बघाल इथं साईडने इतके सारे झाडं आणि खूप छान असं विकायला मुलांच्या खेळण्या वगैरे. तर इतके झाडं, इतके फुलं, इतकं सुंदर व्ह्यू वाटत होता ना, म्हणून मग मी हा पण शूट केला. खूप इथं पाहिलं तर इतके छान फुलं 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 सर्व रस्त्यांवरती.
वणीत पोहोचले आता मी, आता ऑटोने घरी चालले. आवाज येतोय.
आणि इथून ना सप्तशृंगी गडावरती जायला खूप गाड्या जातात, म्हणून आजूबाजू इतके सारे दुकानं, हॉटेल्स. इथं पाहिलं तर इतके एक से बडकर एक हॉटेल्स आहे, इतके सुंदर सर्व इथे ह्या रोडाला सर्व भेटतं. आमच्या घराच्या समोरच ह्या रोडाला लागून आहे. आणि इथं पाहिलं हे सर्व हॉटेल पारिजात, हे पारिजात हॉटेल जे आहे ना तिथं माझी मैत्रीण रा मैत्रिणीचं आहे. हे दुसरं पण आहे जे आमच्या तिथं जवळ मावशीना लहानपणापासून त्या त्यांचं हॉटेल आहे एक कृष्णा हॉटेल म्हणून. हे पुढे तुम्ही पाहिलं तर इतकं छान इथं सर्व हॉटेल्स आहे, खूप सुंदर. आणि इथं आतमध्ये गेला की लगेच आमचं घर हे पहिलंच घर दिसतंय.
आलो आणि घरात मम्मीच नाही. कुठे मम्मी माझी? मम्मी कुठे? ऐको.
इथं फटाके
आणि जस्ट मी घरी पोचले आणि मम्मीच नाही आहे. मम्मी I think वरती असेल वरच्या घरात. तोपर्यंत मी पाणी पिते. आजचा दुसरा दिवस मी ब्लॉग कंटिन्यू करत आहे आणि खूप थकले, मग कंटाळा आला ब्लॉग शूट करायचं. काल आले धुळ्यावरून नाशिकला, तर इथं मम्मीकडे आले का मग नंतर गप्पा वगैरे आणि लवकर जेवण करून झोपून घेतलं नंतर. आणि मग आता अद्विक आणि माझी तयारी झाली, आंघोळ वगैरे, ते चहा वगैरे घेऊ आम्ही. आणि खूप पाऊस पडतो इकडे नाशिकला, तुम्हाला बाहेरचं दाखवते तुम्हाला थोडंसं. तर इथं पाहिलं तुम्ही तर इतका पाऊस पडतोय कालपासून, सर्व ओलं ओलं. आणि आपले झाडं मस्त छान इथे छान झाडं लावलेले आहेत मस्त, तुम्हाला दाखवलंच ते मागचे व्हिडिओ आहेच माझे हे. तर आता चला मी चहा वगैरे घेते आणि नंतर जेवढे जेवढे शूट करते तेवढं, कारण की खूप दिवसानंतर मम्मीकडे येते, मग बोलणं वगैरे होतं, टाईम असा इतर वेळेस टाईम पण मिळत नाही. मग आता मस्त छान गप्पा गोष्टी करतो आणि मम्मीशी बोलता बोलताच खूप टाईम माझा चालला जातो. तर चला मी जसं जसं शूट करेल तेवढं तुमच्यासोबत शेअर करेलच तसं. चला.
थोडी थोडे होते तुम्ही
हा ना रे, ठेवले होते गोणीत भरून,
थांबा बघून येतो.
भिजून गेले ते आता.
एवढा हात नको आहे डायमंडला. मी ना इथं इथं डायमंड.
तर आज मामा पण आलेले आहे, तर मम्मी मग मम्मीने वळून घेतलं आहे. तर अचानक आले मामा, माहिती नव्हतं. मामा मामी आजी सर्वजण आलेले होते आणि माझी पण आज भेट होऊन गेली, बरं झालं त्या निमित्ताने. आणि मस्त इथं आता ऑप्शनचं चालू आहे मम्मीचं आणि मस्त आमच्या गप्पा वगैरे आता. तर चला मी बोलते नंतर.
मानाशी मान जात चालू आहे.
तर आता जस्ट मामा मामी आजी आले आणि आजी पण भेटली मला. तर परत येणार आहे थोड्या वेळाने. परत आजी गेलेले इकडे, आमचं पुढे गाव आहे ना, ते त्यांच्याकडे गेलेले आहे. तर मस्त तिकडं भे गेले आणि मस्त भेटली आजी मला आजच. आणि इथं मस्त छान छान झाडं आहे, तुम्हाला मी झाडं सर्व दाखवणारच आहे. आणि मस्त मम्मीने ना भोपळ्याची पण हार्वेस्टिंग केली. भोपळ्याचं वेळ इतकं पसरलेलं आहे ना, ते सुद्धा मी तुम्हाला <coughs> पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेल आणि खूप छान छान झाडं आहेत, तुम्हाला सर्व दाखवणारच आहे. तर चला आता मी मस्त आवरून घेते. तर मी माझ्या मम्मीचं किचन पण आहे ना, ते पण थोडंसं शूट करेल, दाखवेल तुम्हाला नक्की कसं आहे किचन. तर मस्त आता छान सर्व आवरून झालं. मामा मामी गेलेले आहे तिकडे गावी रिलेटिव्हकडे, तर ते येतील परत. तर बाकीच्या गोष्टी आवरून घेते. आणि चला मी आता सर्व आवरते आणि आद्विकला पण थोडंसं खायला देते. त्याच्यानंतर सर्व गोष्टी आवरते घरातल्या पण मग, आणि मम्मी पप्पांसोबत जरा बोलते पण, त्याच्यावर टाईम जास्त त्यांच्यात घालवते.
तर आता मस्त छान आता गप्पा वगैरे मम्मीशी मारत बसते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.